नमस्कार. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मऊ लुसलुशीत असे वरईच्या तांदळाचे आप्पे आज आपण बनवणार आहोत. अगदी तीन ते चार पदार्थात बनणारे आप्पे चवीला अतिशय छान लागतात. एका मोठ्या बाउलमध्ये एक फुलपात्र वरईचे तांदूळ घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये दोन चमचे भिजवलेले साबुदाणे टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे भिजवलेले साबुदाणे नसतील तर असेच साबुदाणे टाकले तरी चालतील, जास्त नाही पण दोन चमचे साबुदाणा नक्की टाका, त्यामुळे आप्पे चांगले फुलतात. नंतर ज्या फुलपात्राने आपण वरईचे तांदूळ घेतले होते त्याच फुलपात्राने अर्धा फुलपात्र दही घ्यायचं. तुमच्याकडे जर दही नसेल आणि ताक असेल तर एक फुलपात्रभर ताक घ्यायचं. दही मिसळल्यानंतर हे मिश्रण बघा घट्ट झालेलं आहे. त्याच्यात आपण अजून अर्ध फुलपात्र पाणी टाकायचं. म्हणजे मी अर्ध फुलपात्र दही आणि अर्ध फुलपात्र पाणी टाकलेलं आहे. मिश्रण जास्त पातळ करायचं नाही. एक फुलपात्र वरईचा तांदूळ घेतला असेल तर अर्ध फुलपात्र दही आणि अर्ध फुलपात्र पाणी किंवा पूर्ण एक फुलपात्र भरून ताक घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिसळून अर्धा तास तरी भिजत ठेवायचं. हेच मिश्रण तुम्ही मिक्सरमधून बारीक वाटलं की याचा डोसा सुद्धा खूप छान होतो. आता हे मिश्रण अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आप्प्याबरोबर खाण्यासाठी लागणारी छानशी अशी खोबऱ्याची हिरवी चटणी बनवूया. चटणीसाठी अर्ध्या नारळाचे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. चार पाच हिरव्या मिरच्या, जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर चांगल्या पाच सहा हिरव्या मिरच्या टाका. आप्पे बनवताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची याच्यामध्ये टाकताना जरा सांभाळूनच टाका. एक मूठभर भिजवलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाण्यामुळे चटणीला चवही छान येते आणि चटणी मिळून येते. भिजवलेले शेंगदाणे नसतील तर साधे शेंगदाणे टाका, फक्त भाजलेले शेंगदाणे टाकू नका. आणि चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी टाकून ही चटणी चांगली बारीक वाटून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. लसूण तर नाही टाकू शकत, पण तुमच्याकडे आलं चालत असेल उपवासाला तर आल्याचा एक तुकडा टाकला तरी चालेल चटणीमध्ये. चटणी तर तयार झालेली आहे. चला तर आता आपण आप्पे बनवून घेऊयात. आप्याचं हे मिश्रण कमीत कमी अर्धा तास भिजवलं तरी चालेल, पण जर तुम्ही दुपारी खाणार असाल तर सकाळी दहा साडेदहा वाजता हे भिजत घातलं तर ह्याचे आप्पे अजून छान होतात, पण वेळ नसेल तर अर्धा तास ठीक आहे. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. आता ह्या मिश्रणाला आपण मिक्सरमधून अजून बारीक वाटून घ्यायचं. जरासुद्धा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. ज्याच्यात आपण भिजवलेलं आहे तेवढ्यातच हे बारीक वाटून घ्यायचं. हे वाटतानाच ह्याच्यात तीन चार हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. माझ्या मिक्सरचं भांडं बारीक आहे, त्यामुळे एका बॅचमध्ये काही हे वाटता येणार नाही. मी हे दोन बॅचमध्ये वाटून घेतलेलं आहे. बारीक वाटलेल्या वरईच्या पिठामध्ये एक शिजलेला बटाटा किसून बारीक करून टाकायचा. बटाटा स्मॅश करून नाही टाकायचा, स्मॅश केला तरी त्याच्यामध्ये मोठ्या गुठळ्या राहतातच आणि मग त्या आप्प्यामध्ये चांगल्या लागत नाहीत. नंतर त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकायचं. एकदम मिक्सरमधून बारीक करतो ते कूट नाही टाकायचं, खलबत्त्यात कुटलेलं जाडसर कूटच टाकायचं. ऑप्शनल आहे पण चव याने खूप छान येते. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही वाटलं तर राहू द्या. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिसळून घ्यायचं. बटाटा व्यवस्थित मिसळला गेला पाहिजे, त्यामुळे लक्ष देऊन हे व्यवस्थित मिसळून घ्या. हे सगळं व्यवस्थित मिसळून झालं की याच्यात दोन चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. माझ्याकडून ते शूट झालेलं नाही, मी खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. सोड्यामुळे आप्पे छान फुलतात, त्यामुळे नक्की आठवणीने सोडा टाका. आप्पे पात्र मंद गॅसवर गरम करायला ठेवायचं. माझं हे आप्पे पात्र बिडाचं आहे, हे मी दहा मिनिटं अगोदरच ठेवलेलं मंद गॅसवर गरम करायला, पण जर तुमच्याकडे ते नॉनस्टिक असेल तर इतका वेळ ठेवायची गरज नाही.
चमचाभर तेल घेऊन एक एक थेंब आहे ते प्रत्येक साच्यामध्ये टाकत जायचं. जास्त तेल लागत नाही ह्याच्यासाठी, आपल्याला फक्त एकच चमचा तेल लागणार आहे बघा. आणि नंतर सगळ्या साच्यामध्ये आप्याचं मिश्रण ओतायचं. पूर्ण साचा भरून नाही ओतायचं, अर्धा अर्धाच ओतायचं. सोडा टाकलेला आहे त्यामुळे ते लगेच फुलायला लागतं. साच्यात पीठ ओतल्यानंतर फक्त दोन मिनिटं हे आप्पेपात्र झाकून आप्पे शिजवून घ्यायचे, फक्त दोनच मिनिट. फक्त आप्पेपात्र जे आहे ना तुमचं ते फक्त व्यवस्थित गरम पाहिजे. आप्पेपात्र व्यवस्थित गरम असेल तर सहजपणे आप्पे असे पलटी केले जाऊ शकतात. आप्पे अर्धवट कच्चे असतानाच मी पलटी केलेले आहेत, त्यामुळे आप्पे व्यवस्थित दोन्ही बाजूनी गोल होतात आणि खरपूस भाजले जातात. आप्पे पात्र बिडाचं असल्यामुळे आप्पे अगदी चविष्ट आणि खरपूस बनतात. जर तुम्हाला शक्य असेल तर नॉनस्टिक वापरण्याच्या ऐवजी तुम्ही बिडाचंच आप्पेपात्र वापरा. लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, एकदा घेतलं की ते आयुष्यभर जाणार. बघा फक्त दोनच मिनिटात एका बाजूने खरपूस भाजले गेलेले आहेत आप्पे. चाकूने अगदी सहज पलटवता येतात. आणि जर आप्पे पात्र गरम नसेल झालं आणि पलटवता येत नसेल तर अजून एक मिनिटभर तसंच ठेवायचं. आप्पे पलटवल्यानंतर ह्याला तीन ते चार मिनिटं मंद गॅसवर परत शिजवून घ्यायचं. परत चार मिनिटं शिजवून घ्यायचं, जरा जास्त वेळ घ्यायचं. चार मिनिटानंतर बघायचं आप्पे व्यवस्थित शिजले आहेत का. जर शिजले नसते तर अजून एक दोन मिनिटं ठेवायचे. आप्पे चारी बाजूने चाकूने मोकळे करून हाताने काढले तरी चालतील किंवा चमच्याने काढले तरी चालतील. एका आप्प्यामध्ये चाकू खुपसून बघायचा, जर चाकू क्लीन आला तर समजायचं आप्पे हे व्यवस्थित झालेले आहेत. आता हे आप्पे एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे. पहिला स्लॉट बनवताना मी फक्त एकच चमचा तेल वापरलेला आहे, तरी याचं पीठ कुठे सुद्धा भांड्याला चिकटलेलं नाहीये. नॉनस्टिकची भांडी मी वापरत नाही त्याच्यामुळे त्याचा काही अंदाज नाही मला, पण भिडाचं भांडं एकदा सेट झालं की त्याच्यामध्ये आप्पे किंवा डोसे खूप छान होतात. आता आपण हा दुसरा स्लॉट सुद्धा टाकायचा. दुसरा स्लॉट टाकताना सुद्धा एक चमचा तेल थेंब थेंब करून सगळ्या साच्यामध्ये टाकून घ्यायचं. साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे तेलकट वडे खाण्यापेक्षा कधीतरी हे बनवून बघा, खूप छान आणि कमी तेलात बनतात. आणि उपवासालाच का, जर तुम्ही असंही कधीही खायचं म्हणलं तरी नाश्त्याला बनवून खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या वेळी जेव्हा अचानक भूक लागलेली असते त्यावेळी सुद्धा खाऊ शकता. आता आपला आप्याचा दुसरा स्लॉट सुद्धा खरपूस भाजलेला आहे खालून एका बाजूने. हे आप्पे सुद्धा आपण पलटवून घेऊयात. तुम्हाला ही आप्प्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. आणि हे आप्पे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आता उपवासाला हे गरमागरम आप्पे नारळाच्या चटणीसोबत खावा आणि एन्जॉय करा. आप्पे नारळाच्या चटणीबरोबरच नाही तर दह्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात. जर तुम्हाला अजून कुरकुरीत हे आप्पे बनवायचे असतील तर दोन्ही बाजूने दोन दोन मिनटं एक्स्ट्रा भाजून घ्यायचे आप्पे. बघा बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून मऊ आणि लुसलुशीत हे आप्पे तयार झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.